मी आत्ता विहिरीच्या वर उभा राहिलो आहे. विहीर एवढी खोल आहे की माझे पाय थरथर कापतायत. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कराड शहरात. कराड हे ऐतिहासिक शहर आहे आणि या शहरात आहे नकट्या रावळाची विहीर. ही खूप ऐतिहासिक वास्तू आहे आणि असं म्हटलं जातं की नकट्या रावळ या राक्षसाने एका रात्रीत ही विहीर बांधलेली आहे. आता हे कितपत खरं आहे, कितपत खोटं आहे हे मला माहिती नाही किंवा ही दंतकथा आहे. ही नकट्या रावळाची विहीर एक्सप्लोअर करण्यासाठी मी आज कराड शहरात आलेलो आहे आणि आपल्या मागे जी दिसत आहे ती आहे नकट्या रावळाची विहीर. चला तर मग ही विहीर आपण एक्सप्लोअर करूयात आणि या विहिरीचा जो काही इतिहास आहे तो आपण जाणून घेऊयात. 12व्या शतकात शिलाहार राजवटीत नकट्या रावळाची ऐतिहासिक विहीर बांधण्यात आली होती. कराड शहराच्या वायव्येस एका टेकडीवर प्रीतिसंगमावरील पंताचा कोट परिसरात ही वैशिष्ट्यपूर्ण विहीर आहे. स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून ही विहीर प्रसिद्ध आहे. विहिरीची लांबी 120 बाय 90 फूट आहे. विहिरीचे बांधकाम रेखीव चिऱ्यांचे आहे. ते चुन्यातून घट्ट केलेले आहे. बांधकामामध्ये ठराविक अंतरावर खाचा दिसतात. विहिरीत खापरी पाटामार्फत कोयनेचे पाणी सोडण्यात आलेले असावे. या विहिरीचा इतिहास खूप जुना असल्यामुळे पुरातत्वाचा अभ्यास करणारे विद्यार्थी या विहिरीला आवर्जून भेट देतात. या विहिरीतल्या बऱ्याच पायऱ्या उतरून आपण खाली आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागे जर बघितलं तर हे थोडंसं दरबाराप्रमाणे दिसतंय. म्हणजे या विहिरीचा जो उपयोग होता तो त्यावेळेस एखाद्या दरबाराप्रमाणे सुद्धा केला जायचा. आणि या विहिरीत असे काही होल आहेत, तर या होलात लाकडी ओंडके टाकले जायचे आणि या विहिरीचं जे विभाजन आहे ते 4 मजली 3 मजली इमारतीत व्हायचं. हे तुम्हाला दाखवतो मी.
हे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचे होल आहेत आणि याच्यामध्ये अजूनही लाकडं आहेत. तर इथे एक लाकूड टाकून ते सरळ लाकूड इथे बसवलं जायचं आणि या विहिरीचा जो उपयोग आहे तो एका इमारतीसारखा सुद्धा व्हायचा. हा ओंडका अशा प्रकारे बसवला की मला हालत सुद्धा नाही आहे. म्हणजे कोणतीही आपत्कालीन परिस्थिती जर आली तर या विहिरीचा उपयोग त्यावेळेस बरीच माणसं राहण्यासाठी सुद्धा होत होता. कारण या होलामध्ये जर लाकडी ओंडके टाकले तर त्याचं 4 मजल्यात विभाजन होत आहे. मग एका मजल्यावर 500 ते 1000 माणसं बसतील अशी व्यवस्था व्हायची. तिथून ते इथपर्यंत म्हणजे जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत 99 पायऱ्या आहेत आणि या 99 पायऱ्यात 20 पायऱ्या झाल्यानंतर अशी मोठी पायरी आहे. म्हणजे जर तुम्हाला चालता चालता जरी दम लागला तरी तुम्ही इथे येऊन थोडंसं रिलॅक्स होऊ शकता. अशा प्रकारच्या पायऱ्या, मोठमोठ्या पायऱ्या, दर 20 पायऱ्यानंतर अशी एक मोठी पायरी आहे. ही जी विहीर आहे ती पुरातत्व खात्याकडे वर्ग असल्यामुळे या विहिरीची जी देखभाल आहे ती खूप चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. जे काय पूर्वीचे लाकडी ओंडके आहेत ते या होलमध्ये जे बसवलेले आहेत, तर काही होलमध्ये ते लाकडी ओंडके तुटलेले तसेच आहेत. जर तुम्ही इथं आला आणि नीट बघितलं तर तुम्हाला प्रत्येक होलमध्ये एखादा लाकडी ओंडका तुम्हाला दिसून येईल. माझ्या मागे तुम्हाला विहिरीचा जो काही नजारा दिसतोय त्यात जर तुम्ही एक गोष्ट नीट बारकाईने बघितली तर त्याचा एकही दगड अजून थोडाही सरकलेला नाही. म्हणजे त्या काळी जे बांधकाम करणारे होते, म्हणजे त्या काळात सिव्हिल इंजिनियर्स नव्हते, पण जे काही त्यांनी बांधकाम केलं आहे ते एकदम एका सरळ रेषेत केलं आहे आणि त्यावेळेस इमान होता, त्याच्यामुळे आजही या विहिरीचा एकही दगड थोडा पण सरकलेला नाही. आणि आजचं जर तुम्ही बांधकाम बघितले, जे काही आपले बांधकाम करतात, जे काही सरकारी बांधकाम आहे, जे काही सरकारने बनवलेल्या पूल आहेत ते 50 वर्षात कोसळतील, पण ही 12व्या शतकातली विहीर अजून जशीच्या तशी आहे. तुम्ही ज्यावेळेस ही विहीर बघायला येणार तर राजमंडपात जेव्हा तुम्ही येणार त्यावेळेस तुम्हाला येताना या दगडांवरून यावं लागतं, तर थोडंसं सांभाळून, कारण थोडा जरी इथं पाय घसरला तर खाली सगळी दगडं आहेत. खूप खतरनाक अशी विहीर आहे, बघण्यासारखी आहे. तुम्ही बघायला येऊ शकता. लहान मुलांना तुमच्या फॅमिलीला घेऊन तुम्ही ही विहीर बघण्यासाठी येऊ शकता. पण इथं आल्यानंतर थोडीशी काळजी घेणं हे तुमचं काम आहे. व्हिडिओ चालू झाल्यापासून मी तुम्हाला सांगितलं की याचे जे होल आहेत ते त्यावेळी जे कोण राजे महाराजे होते तर ते त्यात लाकडी ओंडके टाकून त्याचा वापर करायचे, तो मजला बनवायचे. पण आत्ताची जी युवा पिढी आहे ती इथे आल्यानंतर या होलचा वापर कशासाठी करते मी तुम्हाला दाखवतो. तर आजच्या युवा पिढीने या होलमध्ये बिस्लेरीचे बॉटल टाकून ठेवलेले आहेत.
म्हणजे तुम्ही एखाद्या ऐतिहासिक स्थळाला ज्यावेळेस भेट देता त्यावेळेस तुम्हाला प्लॅस्टिकचे कागद आणलेच पाहिजेत आणि आल्यानंतर अशा प्रकारे या विहिरीत कागद टाकलेच पाहिजेत. बघू शकता तुम्ही, बिस्लेरीचे बरेच बॉटल या ऐतिहासिक विहिरीत टाकलेले आहेत. 12व्या शतकात शिलाहार राजा भोज याच्या कारकिर्दीत ही विहीर बांधलेली आहे. आता या विहिरीत आल्यानंतर समोर जो काय असा नजारा दिसतो, पण मला एक मात्र समजलं नाही, अर्धगोलाकार तिथे अशी एक रचना आहे, पण त्या बाबतीत मला काही माहिती नाही आहे. तुम्हाला जर काही याबाबत माहिती असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. या विहिरीबद्दलची एक दंतकथा मी तुम्हाला सांगतो, जी मला इथल्या लोकांनी सांगितली. ते म्हणतात की नकट्या रावळ नावाचा एक राक्षस होता आणि तो इथल्या बऱ्याच लोकांना खूप त्रास द्यायचा आणि त्याला रोज एक स्त्री उपभोगण्यासाठी लागायची, तर तो त्यासाठी सगळ्यांना खूप त्रास देत असे. मग एक वेश्या होती मंजुळा नावाची, तिने त्याला भुलवून या विहिरीजवळ आणलं आणि इथे एक मांत्रिक होता, त्या मांत्रिकाने त्याला कैद केलं. त्यामुळे कराड शहरात नकट्या रावळाची विहीर म्हणून ही विहीर प्रसिद्ध आहे. पण ज्यावेळेस तुम्ही इथे येता आणि या विहिरीला बघता त्यावेळेस तुमचे डोळे असे खूप मोठे होतात की एवढी मोठी विहीर. मग तुम्हाला तो नकट्या रावळ आठवतो, काय काय इमॅजिन होतं, पण तसं काही नाही आहे. ही एक दंतकथा आहे. कमीत कमी 1 ते 1.5 एकरात ही विहीर असावी. आता बघू शकता तुम्ही, पहिली पायरी आहे ती त्या टोकाला आहे आणि ही जी विहीर आहे ती बरोबर या टोकाला येऊन संपते. आणि जसं जसं विहिरीच्या तुम्ही पुढे याल तसं तसं त्याची रुंदी जी आहे ती वाढत जाते. जिथे पाणी साठवण्याची जी क्षमता आहे तिथे आल्यानंतर ही विहीर खूप मोठी अशी रुंद आहे आकाराने. मी परत एकदा सांगतोय, जर तुम्ही विहीर बघायला आला तर या विहिरीच्या कट्ट्यावरून चालू नका आणि जिथे जिथे थोडेसे गॅप आहेत तिथून पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण ही विहीर खूप खोल आहे आणि बघण्यासाठी खूप छान आहे, पण त्याप्रमाणे थोडीशी धोकादायकसुद्धा आहे. त्यामुळे मी सुद्धा चालताना बघा खालून चालतोय, वरून अजिबात चालत नाही आहे. कारण वरून जर तुम्ही ही विहीर बघण्याचा प्रयत्न केला तर हे बघा खूप खोल आहे, खूप खोल आहे, एखाद्याला चक्करसुद्धा येऊ शकते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि हो, या विहिरीत जो हा अर्ध गोलाकार आहे याच्याबाबत मला काही माहिती नाही आहे. जर तुम्हाला त्याबाबत काही माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.